नमस्कार मंडळी, प्रेमाने बोला धन्य निरंकारजी. दासीला आवडणारं, सगळ्यात जास्त आवडणारं गीत आज तुमच्या पुढे ठेवते. काही चुकलं तर क्षमा असावी. हृदयाच्या धडाडीला बहात्तर हजार नाडीला, हृदयाच्या धडाडीला बहात्तर हजार नाडीला, कोण चालवितो बघरे देहरूपी या गाडीला, कोण चालवितो बघरे देहरूपी या गाडीला. देहरूपी या गाडीत कोण भरितो इंधन, या मनाच्या ब्रेकावर कोण ठेवितो बंधन, कोण थांबवितो बघरे, कोण थांबवितो बघरे चाडी चुगली लबाडीला, कोण चालवितो बघरे देहरूपी या गाडीला, कोण चालवितो बघरे देहरूपी या गाडीला. तू कोणाच्या जीवावर जगितो राह मिरवितो, तो तुझ्यात बैसुनी दाही दिशेला फिरवितो, शहराला नगराला, शहराला नगराला, खेड्यापाड्याच्या वाडीला, कोण चालवितो बघरे देहरूपी या गाडीला, कोण चालवितो बघरे देहरूपी या गाडीला. देहरूपी या गाडीचा कोण आहे रे मालक, गूढ जाणून घे सत्य कोण तो प्रतिपालक, नाही जाणील तर जाशील, नाही जाणील तर जाशील काळाच्या दहाडीला, कोण चालवितो बघरे देहरूपी या गाडीला, कोण चालवितो बघरे देहरूपी या गाडीला. तू स्वतःला विसरला, मोह मायेने बिथरला, तुझ्या देहाच्या गाडीतून जर चालक उतरला, इथं ठेवून जाशील रे, इथंच ठेवून जाशील रे बंगला न माडीला, कोण चालवितो बघरे देहरूपी या गाडीला, कोण चालवितो बघरे देहरूपी या गाडीला. दावी मालक गाडीचा सद्गुरु हा परमेश्वर, नेतो देहाच्या गाडीला भक्ती महामार्गावर, सजवी भक्तीने एकनाथा, सजवी भक्तीने एकनाथा या लाडाच्या लाडीला, कोण चालवितो बघ रे देहरूपी या गाडीला, कोण चालवितो बघ रे देहरूपी या गाडीला. हृदयाच्या धडाडीला बहात्तर हजार नाडीला, हृदयाच्या धडाडीला बहात्तर हजार नाडीला. कोण चालवितो बघ रे देहरूपी या गाडीला, कोण चालवितो बघ रे देहरूपी या गाडीला, कोण चालवितो बघ रे देहरूपी या गाडीला. दासीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करायला विसरत जाऊ नका. कमेंटमध्ये काय आवडतं काय नाही आवडत हेही सांगायला विसरत जाऊ नका. आणि दासीचे व्हिडिओ आपल्या इतर सत्संगी बांधवापर्यंत पोहोचवतही जा. प्रेमाने बोला, धन्यवाद.